नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. आपण जर चॅनेलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढील ग्रुपला पाठवा. आजची बातमी.
सुरोडी गावाच्या सरपंच मीनाक्षीताई सकट यांच्यावर जो भ्याड हल्ला झालेला आहे त्याचा प्रथमतः मी सकल मातंग समाजाच्या वतीनं तसेच क्रांतिगुरू लहुजी साळवे स्मारक समितीच्या वतीनं, लहुजी छावा संघटना, पुणे शहर जिल्हा मातंग समाज या सर्व संघटनेच्या वतीनं या ठिकाणी जाहीर निषेध करतो. मीनाक्षीताई या सुरोडे गावच्या सरपंच आणि सरपंचावर जर असा अन्याय होत असेल, असा अत्याचार जर होत असेल आणि त्यासाठी आम्हाला पोलीस स्टेशनला एवढे महाराष्ट्रातून कार्यकर्ते येत आहेत, याचा अर्थ की इथं न्याय मिळत नाही. नगर जिल्हा जो आहे, नगर जिल्हा अनुसूचित जातींवर अन्याय करण्या अन्याय अत्याचार करण्यामध्ये एक नंबर आहे. या नगर जिल्ह्याचा हा इतिहास आहे. नगर जिल्ह्याचा हा इतिहास जर पुसायचा असेल तर या हे जे पोलीस स्टेशन आहे, नगर जिल्ह्याचे जे एस पी आहेत, डी वाय एस पी आहे, यांनी यामध्ये जातीनं लक्ष घातलं पाहिजे. एकोणतीस तारखेला पहिला म्हणजे मागच्या महिन्यात एकोणतीस जुलै रोजी सरपंच मीनाक्षीताई यांच्यावर जातीवाचक शिव्या द्या दिल्या गेल्या आणि त्या शिव्यासुद्धा कुठं दिल्या गेल्या तर ग्रामसभेमध्ये ग्रामसभेमध्ये जवळपास.
आजच्याच पकडता येईल असं केलं तर मला समाज मेसेज चांगला झाला. तर आता सगळ्या बातम्या पसरलेल्या आहेत, महाराष्ट्रात सगळीकडून शहरातून लोक येणार आहेत. ती वेळ येऊ नये किंवा आंदोलन मोर्चा होऊ नये. आम्ही आपलं एक शांततेच्या रीतीने आपलं चालले निवेदन, आपण स्वतः लक्ष टाकलं पाहिजे. कारण
नाही, मी इकडंच आहे, त्यांचा तपास चालू आहे.
कसं एकोणतीस तारखेपर्यंत आत्ता बघा ना, एवढा दिवस म्हणजे किती मोठं दिरंगाईचा विषय. अठरा तारखेला घटना घडली, दुसरी घटना परत अठरा तारखेला घडली, पहिली घटना घडली, दुसरं, आणि सरपंचावर एवढा मोठा विषय होता, सामान्य माणसं काय
हो, नाही, आता मी नंतर आलो, आताच आलो आता.
आता
ते पहिला पहिला स्ट्रॉंग
हां हां
त्याच्यानंतर हा जो विषय झाला, हा तपास झाला, त्याच्या मी पाहिला, त्याच्यामध्ये चालू आहे, शोध चालू आहे, तपास चालू आहे.
ह्यांच्यावर तपास चालू ठेवला शेवटी ह्याच्यावर मोका लावला पाहिजे साहेब,
हो, नाही, त्यांनाही हे चालू आहे, म्हणजे त्यांना अटक करायचं केलेली आहे.
अटक करून मोकाची तयारी पण ठेवली पाहिजे. कारण एवढं मोठं घटना सरपंचावर म्हणजे किती मेसेज आहे, म्हणजे नगर सरपंच सभापतीवर अख्ख्या महाराष्ट्रावर मेसेज जातो सर. त्यामुळे आपण ते तरी परत मोका टाईप आपण ते पुढची कारवाई पण केली पाहिजे, प्रत्येकामध्ये कारवाई परत तालुक्या.